आजच्या या स्पर्धेच्या आणि दिखाव्याच्या जगात कोकणातील एक छोटंसं गाव टाकवली याने घेतलेत काही असे निर्णय जे संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरतील. जमिनीच्या विक्रीपासून ते लग्नातील अनावश्यक खर्चांपर्यंत या गावाने ठरवलंय आता बदल घडवायचा. सोपं, साधं, पण समाजाला विचार करायला लावणारं असं टाकवली गावचं पाऊल आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला तर पाहूया ना. गावची एकी काय असतं, तर त्यांनी जे मला सांगितलं त्या उदाहरणावरून आपल्याला समजतं. जेव्हा त्यांना समजलं की व्यक्ती आजारी आहे, त्यांना पैशाची गरज आहे, त्यांची तेवढी ऐपत नाही आहे, तर त्यांनी 2 तासामध्ये 1.5 लाख रुपये जमा केले. तर हे आहे गावची एकी. हे आहे अडखल. हे बघा, हे आहे अडखल श्री भैरीनाथ मंदिर अडखल. हे इकडे आहे गाव, पुढे मोठं आहे. तिकडे एक वाडी आपण गेलो होतो, ते पाठीमागची वाडी आहे. आणि इकडे हनुमान काय आहे, हनुमान सेवा मंडळ अडखल वरची वाडी. तर इकडे वरची वाडी आहे. इकडे पण आणखी घरं आहेत. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत मंडणगड तालुक्यातील टाकवली या गावामध्ये. तर टाकवली हे गाव आहे ते मंडणगडपासून जवळजवळ 6 ते 7 किलोमीटर आहे. आपण आता गावाच्या जवळ आलेलो आहोत. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हा हे टाकवली गाव आहे. तर मंडणगडपासून आता आपण निघालो. आता दुपार झालेली आहे, ऊन आहे बऱ्यापैकी. तर टाकवली हे गाव आहे, तर त्यांनी गणपतीमध्ये काही महत्त्वाचे असे निर्णय घेतलेले आहेत. त्यातील महत्त्वाचा एक त्यांचा निर्णय म्हणजेच जागा विक्री बंदी. तर आपल्या गावातील जागा आहेत त्या दुसऱ्या इतर कोणालाही विकायच्या नाहीत आणि त्यासाठीच आपण आज आलेलो आहोत या गावामध्ये. आणि इतरसुद्धा काही त्यांनी महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत, जसे की गावामध्ये लग्न असतील तर तीसुद्धा लग्न एकाच दिवशी विविध मुहूर्तावरती, परंतु एकाच दिवशी करण्याचा त्यांचा निर्णय झालेला आहे. तर असे आणखी कोणकोणते निर्णय आहेत, ते गाव कसं आहे, गावामध्ये किती लोकसंख्या आहे, ते सगळं आपण पाहणार आहोत. तर चला तर जाऊया गावामध्ये, बघूया आपल्याला कोण मिळतंय का. तर चला जाऊया. तर आता आपण बाईक आहे ती सावलीला उभी केली आणि इथून आता गावाच्या इथूनच सुरुवात करूया आणि आपण पहिलं गावामध्ये जाऊन भेटूया कोणाला तरी. गावाची सुरुवात होतानाच इकडे ना आजूबाजूला ही शेती आहे, इकडे नाचणी आहे, इकडे भात होतं ते कापून झालं आहे. तेव्हा छोटीशी अशी झोपडी बनवलेली आहे शेतातली. मला तिथे जावंसं वाटतंय पण आता नको, जाऊया आपण आता गावामध्ये फिरूया. इकडे विहीर आहे, जाऊन बघूया. आजी आहेत पाणी.
आई, पाणी स्वच्छ आहे, मस्त आहे पाणी.
गावात टाकवली.
हा बस मस्त. हा पिण्यासाठी वापरता पाणी? पिण्यासाठी नळाने पाणी नाही ताई? घरात नळाने पाणी नाही येत, पण हा तुम्ही पिण्यासाठी वापरता.
येते. येऊ येऊ रिक्षात नाही यावी ना.
अच्छा, मी गावात जायचं मला, मी इकडून जाऊ की त्या रस्त्याने जाऊ?
गावात गावात तिकडं जायला.
हां, इकडून जाऊ.
हो.
बरं झालं मग मी इकडून आलो.
का?
मला गावचे अध्यक्ष भेटतील घरी?
काय माहिती नाही मला.
अच्छा आई, आता उन्हाचं कशाला, सकाळचं भरायचं ना संध्याकाळी भरायचं पाणी.
मला पाटकन उठवत नाही.
जरा आता ऊन झालंय, आता कशाला.
एक ती कशी नेईल.
ठीक आहे. तर बरं झालं आजीनं पाहिलं ना, आपण इकडं आलो आणि इकडेच जायचं आहे आपल्याला. नाही तर सरळ गेलो असतो तर मग चुकीच्या मार्गाने गेलो असतो. तर या बाजूला अशी ही पाखाडी आहे, जाऊया. म्हणतील कोण आलंय, कशाला आलाय. आई,
हो.
मला गावचे अध्यक्ष भेटतील?
हो भेटतील, जा सरळच जा.
सरळच इकडे त्यांचं घर आहे.
हो हो, खाली विठ्ठल काय ग, दिनेश रस्ते.
काय नाव त्यांचं? दिनेश रक्ते ना?
हा, ह्या बाजूला वाला.
अच्छा ठीक आहे. हां, एक या बाजूला आता इथे त्या गाडी.
हा, सरळ गेलो ना, सरळ जा खाली एकदम आणि ह्या बाजूला वाला.
हां, अच्छा अच्छा, ठीक आहे
अध्यक्षांचा घर विचारा तिथे गेलो की.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
कुठनं आलेलं?
मी आई शेवऱ्यातून. शेवरे, शेवरे माहिती आहे शेवरे?
हा हा. हो, शेवऱ्या हा शेवडा ना का इकडे आहे तो?
इकडे खाली आहे तो.
ह्या शेवऱ्यातून आलेलं काय?
हां, देवारच्या तिकडे आहे ना खाली.
माहिती आहे, माहिती आहे शेवरा.
हां हां हां,
हा शेवऱ्याच. काय माहिती काय काम आहे तो अध्यक्षांजवळ,
आलो फिरायला आई.
काय काम असेल त्यांचं.
हो, तुमच्या गावचा फोटो काढायला आलो आहे. हो हो. वाव, भारी वाटतंय यार. तिथे जावंसं वाटतंय त्या बाजूला, त्या डोंगरावरती. मस्त आहे गाव, बऱ्यापैकी तशी स्वच्छता आहे. जिथे जागा भेटेल तिथे बघा ही नाचणी वगैरे लावलेली आहे बाजूलाच.
माझी पिलार आहे, पिलार.
ते घर काय बंद असणार.
तुमचा बकरो सावकाश माझ्या मोठे पार.
आई,
हा,
अध्यक्षांचं घर कोणतं?
अध्यक्ष मुंबई गेले.
मुंबई गेलेत गावचे अध्यक्ष?
गावचा अध्यक्ष त्या तिकडं, तिकडं घर एकदम.
अच्छा.
दिनेश रक्ते गावचा अध्यक्ष. हो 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 हो. गावचे.
आई, कुठे चाललात तुम्ही?
आता घरी जाता जेवाय.
काम करून आता घरी.
हो.
काय केलं काम?
बाटा ठोकला असा आणि भाताची मणी काढली.
अच्छा,
भात नाही, माझा नाही असं सांग दुसऱ्याचा.
किती भात झालं? अच्छा, तर किती झालं त्यांचं?
नाही, मंदा नाही अजून तसाच होता.
तरी किती होईल हो?
काय माहिती आपल्याला.
होईल एक खंडी.
नाही.
<laughs> आई, गाव मस्त आहे तुमचं, मला आवडलं. या बाजूला जाऊ ना इकडे. हे बघा, इकडे पण काही घरं आहेत, इकडे जाऊया. ग्रुप ग्रामपंचायत अडखळमध्ये येते हे गाव. बाईक गावातून जाऊ शकत नाही, परंतु अशा प्रकारे रस्ते चांगले आहेत. जिथे जिथे खड्डे, उच खड्डा आहे तिथे त्यांनी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. मस्त वाटतंय. ओ बाबा, आई, अध्यक्षांच्या घरी जायचं आहे. दिनेश रक्ते. कोणतं घर? दिनेश रक्ते घर कोणतं?
हो, तिकडं आहे.
हां, अच्छा. तर आपल्याला पहिलं अध्यक्षांनाच भेटलं पाहिजे, है ना आई? बरेच लोक बसलेले आहेत. हे बघा, भात झोडून पेंडे असे लावून ठेवलेत. आई, आई, अध्यक्षांचं घर कोणतं?
हा. हा, खाली आहे.
अच्छा, काय भात जोडताय?
हा, काय माहिती.
भात जोडताय नाही तुम्ही?
नाही, आता कापून आला आम्ही.
अच्छा, इकडे आहे ना?
हो.
या.
हा बघा, इथं इथे लाल धाबी दिसताय ना, सुकत घातलं नाही, तिथं जा.
हां, अच्छा, अध्यक्षांच्या घरी जायचं आहे.
हा, इथे खाली ते घरी आहेत का नाही?
बघतो इकडे. खूप स्वच्छता बऱ्यापैकी आहे या गावामध्ये. कुठेही असं प्लास्टिकचं कागद वगैरे मला जास्त दिसत नाही. असं म्हणा, माणसं पण कमी आहेत, पण माणसं कमी असले तरी पण असं कुठे दिसलं नाही का ते कागद वगैरे. हे बघा, मस्त वाटतात बघा गोंडा. तर मला इकडे पाठवलं आणि हे घर बंद आहे. काय बंद आहे घर हे? यार, आपल्याला भेटतील की नाही कोणी, नाहीतर आपलं मग फेल होईल. एवढं आलो लांबून आपण. कुत्री अशी आहेत, माझ्यावरती भुंकली नाही, मला ओळखतात वाटतं, ओळखीचं वाटलं त्यांना. आई, ते घर बंद आहे.
तो तिथं तो झाड दिसताय ना, हा रोड गेलाय ना, तिथं वर आहे.
हां, जवळ आहे का इथून?
हो, ह्या वाडीचे तिथं वर जवळ तिथं तुम्हाला.
भात पाकडताय?
हो.
झाला आणून झाला का सर्व?
आणून नाही अजून, हाय नातनी आहे, वैसवरी आहे.
अच्छा,
तिकडनं मंडणगडशी आलेलं आहे.
मी हो शेवऱ्यातून, मंडणगडमधलाच.
पाणी हवा.
पाणी देताय, द्या ना, द्या. त्या बघा, आई तिकडून बघतायत. <laughs> आईने पाणी दिलंय मला, thank you.
वाड्यात.
बाबा, आता अंगण करायची तयारी, अंगण करायची तयारी.
आहे ना, आहे ना, त्या दिवशी.
आईने चहा पण मला दिला, thank you.
हा बाबा, कधी आमच्या गावात येत आहो.
चहा आणि पाणी दिलं मला आईने पटकन. <laughs> चला बाबा येतो.
आमचा पण व्हिडिओ काढतात.
हो आई. तर मंडळी, आता आपल्यासोबत आहेत टाकवली गावातील ग्रामस्थ. तर पहिल्यांदा आपण त्यांची ओळख करून घेऊया आणि आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार,
गोविंद रक्ते, मी ग्रामस्थ मंडळाचा अध्यक्ष.
माझं नाव पांडुरंग बाळा गोपनाथ,
सदस्य.
सदस्य.
माझं नाव सत्यजित भिकू बिजन. मी टाकवली या गावचा पोलीस पाटील आहे आणि सेक्रेटरी आहे.
अच्छा,
माझं नाव महादेव हरी रक्ते, मी गावचा सदस्य आहे.
माझं नाव अनंत गंगाराम पोस्टरे, मी ग्रामस्थ मंडळाचा सदस्य आहे.
सदस्य. अच्छा, तर तुमच्या गावामध्ये जे निर्णय झालेले गणपतीमध्ये, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल त्याबद्दल? मला जो महत्त्वाचा निर्णय तुमचा जो आवडला होता, तुम्ही गावामध्ये जागा विक्री बंदीचा निर्णय घेतलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
विक्री संदर्भात सांगायचं म्हटलं तर बघा, आता आपण सर्व इथे गावी राहणारे हे अगदी म्हणजे एकदम म्हणजे गरीब कुटुंबातील सर्व माणसं आहेत आणि या जागा आहेत त्या म्हणजे काय आपण कुठे विकत घेतलेल्या नाहीत.
हां
आणि दुसरं सांगायचं म्हणजे ह्या आपल्या बापदादांनी कमावून ठेवलेल्या आहेत आणि मुळात म्हणजे ते आपल्याला विकण्याचा प्रश्नच येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण आपल्या आजूबाजूच्या किंवा रोड लगत जागा जर दिल्यात तर त्याचा संपूर्ण म्हणजे आता एखाद्याला समजा आपण जागा विकली तर त्याचे परिणाम संपूर्ण हे गावातील लोकांना त्रासदायक होतात.
हां हां, बरोबर
आणि आपली बघा शेतकरी कुटुंब असल्यामुळे आपली गुरंढोरं, आपली मुलं बालं त्या जागा जमिनीतून हिंडणार फिरणार आणि मग जागा दिल्याच्या नंतर जो समोरचा माणूस असतो घेतेवेळी आपल्याला गोड बोलून घेतो आणि त्याच्यानंतर एकदा त्याला जागा गेली की तो सरळ कंपाऊंड टाकतो. मग आपल्याला तिकडे आपली समजा आजूबाजूला शेती असेल तर जाणं येणं आपलं होत नाही आणि काही गोष्टी ह्या त्रासदायक आपल्याला होतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही सर्व वरिष्ठ मंडळींनी गावातल्या आणि नवीन पिढी जी आहे तिने हा जमीन विक्रीचा आम्ही संपूर्ण बंदच करून टाकलेला आहे.
अच्छा, 100% बंदीचा निर्णय घेतला.
हा 100% आम्ही बंदी केलेली आहे.
अच्छा.
आणि त्यातूनच जर एखाद्याला समजा गरीबच कुटुंब आहे आणि त्याला भविष्यात समजा कुठली अडचण निर्माण झाली तर ती जागा आपल्या गावामध्येच कशी राहील किंवा आमच्या गावाची जी सोसायटी आहे जी आम्ही गेली 12 वर्ष ती चालवत आहोत आणि त्याच्यातून ती समजा आपल्या ग्रामस्थांकडे जमीन त्याची ठेवायची काही कालावधीसाठी आणि त्याच्यातून त्याला पैसा द्यायचा.
हं. अच्छा
उद्या समजा तो चांगला झाला की पुन्हा तो परतफेड करून ती गावाच्या ताब्यात असलेली जमीन तो घेऊ शकतो आणि त्याची जमीन ही त्यालाच राहू शकते.
अच्छा, पुन्हा विकत घेऊ शकतो. बरोबर.
आणि जर म्हणायचं गेलं जर आपण जर बाहेरच्याला विकली या तर पैसाही जातो, पैसा देणारा देतो परंतु तो पैसा काही फार काळ टिकत नाही.
हं, हं. बरोबर
आणि जर आपण जर समजा घ्यायला गेलो, आपण आज 10,000त जमीन दिली तर उद्या तीच आपण जमीन जर घ्यायला गेलो तर आपल्याला ते काही शक्य होत नाही.
बरोबर.
आणि ह्या हेतूमुळेच आम्ही संपूर्ण गावाचा आमचा निर्णय झालेला आहे तिन्ही मंडळाचा की याच्या पुढे गावातली एकही जमीन कुठे बाहेर जाता कामा नये.
अच्छा, नक्की छान निर्णय आहे. आणखी काय सांगाल? आणखी कोणता महत्त्वाचा निर्णय झालेला आहे त्याबद्दल?
दुसरा निर्णय म्हणजे आम्ही एक लग्नाच्या संदर्भात एक आम्ही ग्रामस्थांनी असा एक कठोर निर्णय घेतलेला आहे.
हां.
कारण आता लग्न म्हटल्यानंतर अनाठाई भरपूर काही खर्च होतो.
बरोबर.
कारण आता हल्दीचा कार्यक्रम म्हटला की तो हल्दीचा कार्यक्रम लाखावर पोचतो.
अच्छा.
तेव्हा हे सर्वांना पेलण्यासारखं नाही आणि अनाठाई तो खर्च होतो.
अच्छा.
तेव्हा आम्ही ग्रामस्थांनी असं केलेलं आहे की लग्नामध्ये लग्न होईपर्यंत त्या घरामध्ये दारू दिसली नाही पाहिजे, दारूबंदी.
अच्छा, दारूबंदी.
दारूबंदी आणि
अच्छा.
लग्नात लग्नात
टोटली आपण जे चिकन मटणाचे जेवण घालतोय ते सुद्धा आम्ही बंद केलेले आहे.
हां.
आज बघा, एखादा श्रीमंत समजा माणूस आहे, तो काही 50 काय 60 हजार सुद्धा खर्च करू शकतो, परंतु सर्वसामान्य कुटुंबातला एखादा माणूस आहे, आज तुम्ही केलं, मला पण ती करण्याची इच्छा आहे, परंतु पैसा नसतो आणि त्याच्यामुळे मग इकडून कर्ज काढा, तिकडून काढा आणि ते काढल्याच्या नंतर मग शेवटीला ते फेडायचे कसे हा प्रश्न निर्माण होतो.
हां. बरोबर. हं. हं.
त्याच्यामुळे हे आम्ही दोन निर्णय कायमचे बंद केलेले आहेत.
हं.
आणि दुसरं लग्नासंदर्भात सांगायचं म्हटलं तर आम्ही जे आपल्या गावातील मुलींचे लग्न असतात बघा, प्रत्येक माणूस हा त्याच्या सवडीनुसार घेतो.
हां. हां.
आज एकाने घेतला की 2 दिवसांनी दुसरा घेतो, परत 4 दिवसांनी तिसरा. तर हे जे मुलींचे जे आहेत लग्न ते सामूहिकरित्या एकाच दिवशी वेगवेगळ्या वेळेत जर
अच्छा.
घ्यायचं.
घेतले तर ते ग्रामस्थ असताना सुद्धा सोयीचे पडतात, कारण प्रत्येकाच्या लग्नाला येण्याचा जो खर्च आहे तो एकाच दिवशी होतो.
अच्छा.
येणारा मुंबईशी येणारा माणसाला सुटेबल पडेल ना ते.
मुंबईशी जो येणारा माणूस असतो तो एकाच दिवशी येऊ शकतो, त्याच्यामुळे हा सुद्धा मी निर्णय घेतलेला आहे.
बरोबर.
कपड्यांचाही पण घेतलेला आहे की लग्नामध्ये फक्त घरच्यांनाच कपडे घ्यायचे, त्याच्या व्यतिरिक्त बाहेरच्याला कोणाला कपडा घ्यायचा नाही.
अच्छा.
कपड्यामध्ये सुद्धा खूप काही पैसा जातो. तो एक निर्णय आम्ही ग्रामस्थांनी ठामपणे बंद केलेला आहे. घरामधली एकदम जवळची असतील त्यांना घ्यायची, बाकी कोणाला कपडा घ्यायचा नाही. हा आमच्या म्हणजे सर्व सभासदांना मान्य झालेला आहे.
अच्छा.
आणि दुसरा म्हणजे एक मयत झाल्यानंतर आपल्याला ते सर्व आपल्यामध्ये चालत आहे की त्या मयतावरती 25 शाली टाकायच्या, कारण ते 12वा असेल तेव्हा त्याची जर बायको असेल तर तिला 25 लुगडी नातेवाईक घेऊन जाणार.
हां. हां. बरोबर.
तेव्हा एकच तिला माहेरचा लुगडा घ्यायचा, बाकी पैशाच्या रूपाने जरी 500 रुपयाचा जर साडी घेत असेल तुम्ही तरी 300 रुपये दिले तरी जमतील, बाकी पैशाच्या रूपाने तिला दुखवटा करायचा.
हं. बरोबर.
हा एक आमच्या ग्रामस्थांचा ठाम निर्णय झालेला आहे.
अच्छा.
120 घरं आहेत आणि त्याची लोकसंख्या अशी 650 आसपास होईल लहान मुलांच्या
अच्छा.
हा,
विषयी.
ओके.
सध्या आम्ही इथे राहायला स्थायिक लोक 60 जण फक्त आहोत.
60 जण आहोत.
60 जण पुरुष आणि 65 महिला आहेत आणि 8 मुलं फक्त आहेत.
60. अच्छा.
बाकी
12.
बाकी सर्व मुंबई.
8च आहेत, ती लहान आहे आणि बाकी टोटली माणसं हे मुंबईमध्ये असतात.
शहरांमध्ये. हं. तर खरंच छान तुम्ही निर्णय घेतलेला आहात. असेच निर्णय झाले पाहिजेत प्रत्येक गावातून. तर बाबा, इतर गावांना तुम्ही काय सांगाल?
इतर गावांना सांगायचं म्हणजे असे जी जी प्रथा आहे आता जुनी ती मोडीतच काढली पाहिजे ना.
हां,
काही लोक आता आता जग कुठे चाललंय, पुढे चाललंय, बरोबर आहे.
बरोबर.
पण ते खर्चाचा पण आवडा माणसाने बघूनच त्याचा व्यवहार कुठला करायला पाहिजे.
सोनं आता 1.25 लाख झालं आहे तोलं.
हा, मग ते तेवढं काय पेलणार आहे का? आता आताच्या नोकरी असं की 20 का 25 हजार रुपये पगार असतो प्रत्येकाला.
बरोबर.
त्यामुळे तो राहणारा मुंबईला, त्याची स्वतःची रूम असेल तर ठीक, नाही तर भाड्याचं रूम गेलं त्याच्यामध्ये पैसे अर्धे भाड्यात जाणार, अर्धे जेवणाला जाणार, त्याला उरलं काय?
म्हणजे सर्वांच्या दृष्टीने एक हा निर्णय चांगला आहे, सर्वांचा विचार करून.
चांगला आहे. हा हा, खर्च करतो.
नाहीतर श्रीमंत काय कितीतरी खर्च 10 लाख करू शकतात.
हा, तेच ना.
तर सर्वांच्या दृष्टीने हा निर्णय आहे तो खूप चांगला आहे. असं सर्व गावांनी घेतला पाहिजे.
हा,
आम्ही ग्रामस्थ, गाव मंडळी, मुंबई आणि महिला मंडळ सर्वांनी एकच विचार केला आहे. एक विचार, हां हा उचलून
पुढे सांगायचं की वगैरे हा निर्णय आजोबा लोकांनी पण उचलून धरावा.
हा.
सर्वांना.
आता तुम्हाला जे पाहतायत लोक त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, तेच आता आम्ही घडवलं आम्ही तेच सांगू शकतो ना.
नाही असं
निर्णय
तुम्ही पण
पाळा,
चांगले आहे ते इतर गावांनी नक्कीच केलं.
असं करा. हां, तुम्ही बी असं करा. नक्कीच नक्कीच. हा एवढा काय कुणाला पेलण्यासारखं नाही हो, एवढा खर्च म्हणजे आवाढावा होतो ना.
बरोबर.
आता लग्नाचाच खर्च बघा ना, कमसे कम तरी 7-8 लाख रुपये तर पाहिजे कसंही करून.
बरोबर. हो.
आज श्रीमंत असेल तो करू शकतो, गरीब माणूस काय करू शकतो? करू शकतो का?
बरोबर.
नाही करू शकत. हा हा, हे आम्ही विचार केलाय.
याला आळा घालण्यासाठी हा आम्ही विचार केलेला आहे.
बरोबर.
या गोष्टीचा आळा पडायसाठी हा विचार आम्ही केलेला आहे की यात गरीब पण मरणार नाही आणि श्रीमंतही मरणार नाही,
नाही, खरंच छान निर्णय आहे तुमचे.
मरू शकत नाही. हा,
बरोबर.
अशा पद्धतीने म्हणून सगळ्यांना सोयीस्कर जाईल असा आमचा निर्णय.
अरे 2-3 लाख रुपये कपड्यामध्ये जात आहेत बघा तुम्ही कसंही करून.
बरोबर.
आता कपडे काय लहान आहे का, किती मागामध्ये आहेत.
अगदी. खरंच तुमचं धन्यवाद, माझ्याशी बोललात तुम्ही आणि जे झालेल्या निर्णयाबद्दल तुम्ही चर्चा केलीत. तर नक्कीच तुमचा हा व्हिडिओ बघून नक्कीच इतर गावातसुद्धा नक्कीच प्रेरणा घेतील. धन्यवाद. तर गावात आतमध्ये गाडी येऊ शकत नाही. हे बघा, सर्व बाजूने घरं जवळजवळ आहेत, त्यामुळे गावात गाडी नाहीत. गावच्या मंदिरामध्ये हे बघा, स्वयंभू पांडवकालीन शिवमंदिर आहे. इकडे रस्ता गेलेला आहे खाली, आपण जाऊया. मंदिर आहे ना अगदी इंटरेस्टिंग आहे यार. बघा पूर्णपणे असा टेकडीवरती आहे. हे बघा पूर्ण आजूबाजूला एकदम दरी आहे आणि हे उंच अशी टेकडी आहे, त्या टेकडीवरती मंदिर आहे. जाऊन बघूया. तर मंडळी, गावात आल्यानंतरला त्या गावचं मंदिर नाही पाहिलं तर काय पाहिलं आहे ना. तर गावच्या मंदिरामध्ये आपण जाऊन येऊया. उंच टेकडीवरती हे मंदिर आहे. मगाशी आपण लांबून बघितलं, अशा प्रकारे पायऱ्या आहेत आणि बाजूने रेलिंग लावलेली आहे. किती छान वाटतंय बघा, मस्त. चला जाऊया. जय भोलेनाथ. पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत. तर कमेंट करा मंदिराला पायऱ्या किती आहेत. तर गावातल्या लोकांनी सांगा पायऱ्या किती आहेत मंदिराला. इथे आल्यानंतरला अशा प्रकारे हे जुनं मंदिर पांडवकालीन स्वयंभू टाकेश्वर मंदिर, शौचालयाची सुद्धा सुविधा आहे. हे आहे भैरवनाथ मंदिर. तर या मंदिरामध्ये गावचे पुजारी आहेत, दिवसभर ते इथे असतात. तर आता थोड्या टायमामध्ये ते येतील, 3 वाजता ते इथे येतात. आता जेवायला गेलेले आहेत, ते आल्यानंतर आपण त्यांच्याशी बोलू. स्वयंभू टाकेश्वर मंदिर न्यास अशा प्रकारे या पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. ही सर्व कमिटी मेंबर्स आहेत. तर मंदिर उघडण्याची वेळ सकाळी 7 ते 1 आणि 4 ते 6 वाजेपर्यंत. मला असं वाटते पुजारी येत आहेत. गावचे पुजारी बाबा आलेले आहेत. नमस्कार बाबा. हा, मी बाबा गावात आलेलो, समजलं 3 वाजता येतात म्हणून मी थांबून राहिलो मग इथे. हा, बरे आहेत ना? हर हर महादेव, जय भोलेनाथ. बाबा नाव कसं तुमचं?
सखाराम रामचंद्र फणसे.
अच्छा, तर चला आपण जरा फिरूया मंदिर. इकडे आहे भैरवनाथचं मंदिर आणि इकडे श्री क्षेत्र टाकेश्वर शंकराचं मंदिर.
हो, शिवशंकर आहे.
या मंदिराला पर्यटनाचं हे म्हणजे एक क्षेत्र म्हणून इथे निवड झालेली आहे या मंदिराची.
हा, तर निवड झालेली आहे.
हा, अच्छा. हे अगदी पुरातन मंदिर आहे, त्यामुळे हे बघू शकता तुम्ही इकडे नंदी आहे, आतमध्ये सर्व मूर्ती आहेत. आणि हे त्यांनी बांधकाम बघा, हे मंदिर जुनं नवीन बनवलं आहे, परंतु हे जे जुनं बांधकाम आहे ते जुनं तसंच आहे ना.
तसंच आहे,
हे तुम्ही बघू शकता बांधकाम आहे ना, हे जे मंदिराचं बांधकाम जो होता गाभारा म्हणा, तो तसाच ठेवला आहे, त्याच्यावरती त्यांनी बांधकाम केलेलं आहे.
तसंच आहे.
जरा आतमधून बघूया आपण, हे बघूया.
हे पण आपला पण तसंच आहे.
हो बघा इकडे,
हे पण जुना काम आहे सर्व. आपला पण जुना तोच काम आहे तो. हा वरूनच खाली बांधलेला आहे, ते बाहेर होणार.
हां, बाहेरून बांधकाम केलेलं आहे. ज्या भिंती आहेत जुन्या त्या तशाच ठेवलेल्या आहेत.
ते तसंच आहे. ह्या तसं काय काय हलवलेलं नाही.
खूप पण छान वाटतंय, खूप छान बांधकाम. मंदिराच्या मागच्याच बाजूला इथे विहीर आहे.
हे पण त्यांनी बांधलेली.
हे बघा, हे काय मगर आहे, मगर त्याच्यात.
मगर आहे.
हा, तिथं तिथं बसतं ती, तिथे येऊन बसतं. आपण कोण नसणार ना तिथे, ते तिथे बसतं सामान्य ते.
हां.
मग आपण आल्यावर ते उडी टाकते.
अच्छा, मोठी आहे.
बारकी आहे, एवढी नाही, मोठी नाही, एवढी आहे, बारकी आहे, वार आहे.
हम्म, हम्म.
कुठं आलं काय माहिती.
हे बघा, जुनंच बांधकाम आहे विहिरीचं, त्याच्या बाजूला असा कठ्ठा दिलेला आहे यांनी.
हां, ते पण हां, कट्टा दिलेला आहे. हा बघा, इतकी आहे तो. पहिला नव्हता, आता दिला ना कट्टा, 4-5 वर्ष झाली.
हम्म. अच्छा, हे पाणी वर्षभर काय मे महिन्यापर्यंत असतं?
हां, 4-5 वर्ष. हां, मे महिन्यापर्यंत असते ते.
अच्छा, हे बघा पूर्ण डोंगरावरती अगदी ना, टेकडीवरती अगदी टप्प्या म्हणजे एकदम टोकाला टेकडीवरती हे पाणी सुद्धा आहे असं.
हां हां, नातांबा कोण तिकडं मंडणगड मार्गे आहे ना, तुळशी जायला, ते वाऱ्या बिवाऱ्या जायला ते बाजूला आहे ते.
अच्छा. हां. हो हो. हे पूर्ण दरी आहे आणि इकडे खाली मोठं धरण आहे.
बरं नाही. हां
हां, पंदेरी तिकडे त्या बाजूला आलं. खूप असं खोल अशी दरी आहे. आता झाडे त्यामुळे दिसत नाही.
हां, झाडे आहे ना, त्याच्यामुळे दिसत नाही. गवत पण झालं आहे ना.
बाबा, ही विहीर किती खोल आहे?
ती तरी पण आता याच्या खाली 4 4 4 फूट एवढीच इतकी नाही.
हां हां. तर या मूर्ती आहेत. अच्छा, या त्या मंदिराचं बांधकाम करताना या मूर्त्या जमिनीखाली भेटल्या.
तिथं तिथं राहिले असतील कुठं त्या त्या हे बांधताना असा ते भेटले.
अच्छा. अच्छा, हे बघू शकता. मंदिराच्या बाजूने अशी पूर्ण सेड आहे, कितीतरी माणसं इथे बसू शकतात. आणि इथे आता महाशिवरात्री पुन्हा श्रावणामध्ये मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी खूप सारी लोकं येतात ना बाबा?
हो, 5-1 हजार आता आलं ते 3,500 का 4,000 आता माणसं आली होती.
तर मंडळी, हे होतं टाकवली हे गाव, मंडणगड तालुक्यातील एक छोटंसं गाव. जवळजवळ 120 घरांचं 650 लोकसंख्येचं एक छोटंसं गाव. परंतु या गावामध्ये आल्यानंतरला या गावातील स्वच्छता, या गावातील एकी, या गावातील समाजोपयोगी निर्णय, तर हे सर्व आपले लक्ष वेधून घेतात. गावामध्ये बऱ्यापैकी स्वच्छता आहे. कुठेही जास्त प्लॅस्टिकच्या बॅग्स म्हणा, बॉटल म्हणा, कुठे फेकलेल्या जास्त दिसत नाही आहेत. मी खरं बोलतो आहे, उगाचच नाही तर मी असतं ना तर मी बोललो असतो की सगळीकडे घाण दिसते, पण खरंच नाही आहे तसं, त्यामुळे मी सांगतो आहे. तर खरंच यासाठी या टाकवली गावचे अभिनंदन. आपल्याशी गावातील लोकं बोलली, त्यांनी गावातील झालेल्या निर्णयाबद्दल माहिती सांगितली. तर नक्कीच छान प्रकारे या गावातील निर्णय झालेले आहेत. जसं ते आपण व्हिडिओमध्ये पाहिलं, जसं जागा विक्री बंदी, त्याचबरोबर जे लग्न समारंभ होतात त्यामध्ये बघा बऱ्याचदा असं होतं की ऐपत नसूनसुद्धा खर्च केला जातो, त्यानंतरला मग ते कर्ज होतं, मग ते लग्न झाल्यानंतरला ते फेडत बसा, परंतु ते खर्च कुठेतरी कमी व्हावं तर आणि सर्वांच्या दृष्टीने तो एक निर्णय चांगलाच आहे, कारण का एखादा पैसेवाला माणूस आहे तो ते सगळं करू शकतो. तर सगळ्यांच्या हिताचा निर्णय या गावातल्या लोकांनी घेतलेला आहे. त्यामुळे नक्कीच सामान्य लोकांना त्याचा भार आहे तो लग्नाचा कमी होणार आहे. आणि अशा प्रकारे सगळ्यांच्या दृष्टीने चांगला असणारे निर्णय प्रत्येक गावाने घेतले पाहिजेत. त्यासाठी या टाकवली ग्रामस्थांचे खरंच खूप अभिनंदन. नक्कीच हा व्हिडिओ जर पाहत असतील तर इतर गावांनीसुद्धा आपल्या गावामध्ये अशा प्रकारे निर्णय घ्या. आणि इथले या गावाची एकी मला दिसून येते. मी आल्याच्या नंतरला जे अध्यक्ष होते त्यांना भेटलो, त्यानंतरला पटापट त्यांनी इतर 2-3 जणांना फोन केले आणि पटापट ते लोक सगळे आले आणि आपल्याशी चर्चा केली. आणि ते बोलता बोलता मला त्यांनी सांगितलं, एकीचं एक उदाहरण मी सांगतो. त्यांनी सांगितलं गावची एकी काय असते ना, तर ते त्यांनी त्या उदाहरणातून मला दिसलं. त्यांनी सांगितलं की आता काहीच दिवसापूर्वी एक गावातील एक व्यक्ती आहे, ती आजारी आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थिती आहे ती एवढी खास नाही आहे, लहान मुलं आहेत. तर जो कमावता व्यक्ती आहे तोच आजारी पडल्यानंतरला त्या कुटुंबाची हालत म्हणजे काय होऊ शकते याचा विचार करून गावातील लोकांनी आहे ते असा निर्णय घेतला की आपण जसं जमेल तसं मदत करूया. आणि त्या व्यक्तीला जी मदत जमा झाली ती जवळजवळ 1.5 लाख रुपये, आणि ती पण 2 तासामध्ये. जेव्हा त्यांना समजलं की व्यक्ती आजारी आहे, त्यांना पैशाची गरज आहे, त्यांची तेवढी ऐपत नाही आहे, तर त्यांनी 2 तासामध्ये 1.5 लाख रुपये जमा केले. तर हे आहे गावची एकी. प्रत्येकाने जसं जमेल तसं 500, 1000, 2000, 200, 300 जसं त्यांना जमेल तशी प्रत्येकाने मदत केली आणि लगेच 2 तासामध्ये 1.5 लाख रुपये जमा केले आणि त्या व्यक्तीला उपचार सुरू झाले. तर हे आहे एकी. तर हेच आपण प्रत्येक गावातील लोकांनी जर हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच अशा प्रकारे चांगले निर्णय हे घेतले पाहिजेत. यासाठी खरंच टाकवली या ग्रामस्थांचे खूप खूप धन्यवाद, अगदी मनापासून हॅट्स ऑफ. खरंच तुमचे आभार मानावे तेवढेच कमी. आणि असं नाही सहसा कुठल्या गावामध्ये मोजके काही ग्रुप असेल तर त्या ग्रुपमध्ये असं दिसायला म्हणजे दिसतं, परंतु अख्ख्या गावाने मदत केलेली मी पहिल्यांदा पाहिलं आहे आणि त्यासाठी खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. तर मलासुद्धा काहीतरी नवीन शिकायला मिळालं. तर जी जी लोकं आपल्याला भेटली या गावातील ना, खरंच खूप चांगली प्रेमळ होती, एकदम अगदी प्रेमाने बोलली. असं कोणी म्हणजे असं उद्धटपणे काही विचारलं नाही की कशाला आला आहेस वगैरे, खूप अशी प्रेमाने वागली. खरंच खूप खूप धन्यवाद. एकतर आईने मला तिथे बसल्यानंतरला पटकन पाणी दिलं आणि मी जाईन म्हणून लगेच चहा गरम केली आणि पटकन चहा घेऊन आल्या. मला न सांगता की चहा घेशील काय वगैरे असं नाही, पटकन जाऊन घेऊन आल्या. तर आई खरंच धन्यवाद. तर मंडळी अशा प्रकारे या टाकवली ग्रामस्थांचे खरंच खूप खूप धन्यवाद. नक्कीच आपल्यालासुद्धा या व्हिडिओतून या टाकवली गावाकडून नक्कीच काहीतरी नवीन शिकायला भेटलं असेल. जर तुम्हाला काही नवीन शिकायला भेटलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, या टाकवली गावासाठी या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. तुमच्या पण गावामध्ये अशा प्रकारचे निर्णय झालेत का? झाले असतील तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमच्या गावाचं नाव सांगा. नक्कीच मी तुमच्या गावामध्ये नक्कीच येण्याचा प्रयत्न करेन आणि अशा प्रकारे जे निर्णय झालेले आहेत ते लोकांसमोर आल्यानंतरला नक्कीच दुसऱ्या गावांनासुद्धा प्रेरणा मिळेल आणि असे जे समाजोपयोगी जे निर्णय आहेत ते इतर गावांनीसुद्धा घ्यावेत, यासाठी इतर गावांनासुद्धा प्रेरणा मिळेल. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन गावामध्ये, नवीन लोकांसोबत. तर मंडळी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.